लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, अमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
पालकांची नाराजी, चाचणीचे पेपर एक दिवस अगोदर सोशल माध्यमावर. जिल्ह्यामध्ये तिसरी ते नववीचे पायाभूत चाचणीचे पेपर फुटले. पुणे येथील राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत पायाभूत चाचणी घेतली. यामध्ये तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा ते बारा जुलै या कालावधीत चाचणी झाली. यामध्ये मराठी, गणित व इंग्रजी या विषयांचे पेपर एक दिवस अगोदर पेपर फुटीचा फायदा विद्यार्थ्यांना झाला. या पेपर फुटीमुळे विद्यार्थी चाचणीमध्ये यश मिळवण्यासाठी तणावमुक्त झाले, परंतु विद्यार्थ्यांची शैक्षणिक नुकसान होणार आहे. कडेगाव पलूस तालुक्यातील काही शिक्षकांनी चाचणीची प्रश्नपत्रिका सोशल मीडियावर शेअर झाल्याचा प्रकार निदर्शनास आणून दिला. विद्यार्थ्यांना ही प्रश्नपत्रिका आधीच मिळाल्याने विद्यार्थ्याचा शैक्षणिक दर्जा कशाच्या आधारे ठरवले जाणार असा प्रश्न शिक्षकांनी उपस्थित केला आहे. नीट परीक्षा पेपरफुटीचा विषय ज्वलंत असताना शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचा पेपरफुटीचा प्रश्न गंभीर आहे. नीट युटीच्या पेपरफुटीनंतरही शासन आणि शिक्षण विभागाला गांभीर्य का नाही असा सवाल पालकांनी उपस्थित केला आहे. तसेच शासनाने याची गंभीर दखल घेऊन संबंधित सोशल माध्यमाचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी शिक्षक आणि पालकांमधून होत आहे. या पेपरफुटीमुळे परीक्षेची विश्वसनीयता धोक्यात आली असून यापुढील चाचण्यांसाठी शासनाने कठोर पाऊल उचलण्याची गरज आहे. मागील वर्षी प्रथम सत्र व द्वितीय सत्र चाचणीचे पेपर सोशल माध्यमावर आल्याने विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळाले होते. शाळांनी प्रश्नपत्रिका तयार करणाऱ्या एजन्सीकडे तक्रारी केल्या, पण कारवाई नाहीच.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांना एकशे दोनव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह वाळवा.